सणासुदीचा हंगाम सुरू झाला आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने शहर गजबजून गेले आहे. धारणी शहरातील जयस्तंभ चौकात गणेश मूर्ती खरेदीकरिता नागरिकांची मोठी गर्दी दिसत आहे. ग्रामीण भागातील भक्तही मोठ्या उत्साहाने या तयारीत सहभागी झाले आहेत. बघूया या उत्साहाचा माहोल.
धारणी शहरात गणपती बाप्पांच्या आगमनासाठी उत्साहाची लाट उसळली आहे. जयस्तंभ चौक परिसरातील विविध दुकाने, शिल्पकला केंद्रे आणि स्टॉल गणेश मूर्तींनी सजली आहेत. सकाळपासूनच नागरिकांची खरेदीसाठी गर्दी होताना दिसत आहे. छोट्या घरगुती मूर्तींपासून ते मोठ्या मंडपांसाठीच्या भव्य मूर्तींपर्यंत सर्व प्रकारच्या गणेश प्रतिमा उपलब्ध आहेत. ग्रामीण भागातील भाविकही धारणी शहरात मोठ्या संख्येने येत असून मूर्तींची बुकिंग करून घेतली जात आहे. व्यापाऱ्यांच्या मते यंदा पर्यावरणपूरक मूर्तींना विशेष मागणी आहे. मातीच्या, शाडूच्या मूर्तींची विक्री वाढत असून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांपेक्षा पर्यावरणपूरक मूर्तींकडे नागरिकांचा कल वाढला आहे. मूर्ती खरेदीसोबतच सजावटीचे साहित्य, लाईट्स, पूजा साहित्य यांच्याही खरेदीला मोठी मागणी आहे. उत्साहात वाढ झाल्यामुळे व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. धारणी शहरात यामुळे सणासुदीचे वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे.
गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी धारणी शहरासह ग्रामीण भागातही जोमात सुरू आहे. जयस्तंभ चौकासारख्या व्यापारी केंद्रांवर नागरिकांची मोठी गर्दी ही भक्ती आणि उत्साहाची साक्ष आहे.